इयत्ता दहावी बाळांनो, मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला सांख्यिकी हे प्रकरण पाहायचं आहे. सांख्यिकीमधील मध्य हा सरळ पद्धतीने काढा, मध्य सरळ पद्धतीने काढा या पद्धतीचा उपयोग बघायचा आहे. ही गणितं तुम्हाला 3 मार्कासाठी विचारली जातात बाळांनो शक्यतो. चला मग मी इथं गणित लिहून ठेवलेलं आहे, चला वाचूया आपण आणि कसं सोडवायचं ते तुम्हाला अगदी व्यवस्थित, कारण गणित अगोदरच लिहून ठेवलेलं आहे त्यामुळे व्यवस्थित तुम्हाला समजावून सांगते बाळांनो. इयत्ता दहावीच्या 50 विद्यार्थ्यांनी रोजच्या अभ्यासासाठी व्यतीत केलेले तास व विद्यार्थी संख्या यांची वारंवारता वितरण सारणी दिली आहे. त्यावरून काय सांगितलेलं आहे, दहावीच्या 50 विद्यार्थ्यांनी दररोज जेवढा अभ्यास केला मग सरासरी अभ्यास किती केला बघा, व्यतीत केला यांची वितरण व सारणी दिली आहे. त्यावरून विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य कशा पद्धतीनं काढायला सांगितलेलं आहे बाळांनो, सरळ पद्धतीनं काढायला सांगितलेलं आहे. हा प्रश्न परीक्षेमध्ये तुम्हाला 3 मार्कासाठी विचारला जातो. काही वेळेला इथं ड्रॉप्स म्हणजे काही गाळलेल्या जागेचा भरण्यासाठी, पण तुम्हाला कसं सोडवायचं हे माहीत असल्यानंतर गाळलेल्या जागा पटापट भरू शकता तुम्ही. बघा आता वर्ग कसे दिलेले आहेत, पहिल्यांदा वर्ग लिहून घेऊया. 0 ते 2, त्यानंतर 2 ते 4, 4 ते 6, 6 ते 8 आणि 8 ते 10 असे वर्ग दिलेले आहेत. आपण काय करून घेऊ, अशी पूर्ण लाईन मारून घेऊ इथं, म्हणजे गोंधळ उठणार नाही, याचा अंक त्याच्यामध्ये जाणार नाही. रेषा वाकड्या आल्या तरी पण माफ करा, कारण पटकीनं आखत नाही. बघा काय करायचं ते, 0 ते 2 काय काढून घ्यायचं आपल्याला, याचा वर्गमध्ये कसं काढतात माहितीये का तुम्हाला? काय करायचं, 0 अधिक 2 त्याला 2 नी भागायचं, 0 अधिक 2, 2 नी 2 ला भागल्यानंतर किती येईल, 1 येईल ना बाळांनो. त्यानंतर काय करायचं, 2 अधिक 4, 2 अधिक 4 त्याला 2 नी भागायचं, 4 आणि 2 6 छेद 2, बे एके बे, बे त्रिक 6, किती आले 3. त्यानंतर 6 आणि 4 10, 6 अधिक 4 अधिक 6 छेद 2, 6 4 10, 10 छेद 2, बे पंचे 10 म्हणजे इथं 5 येतील. 8 अधिक 6 छेद 2, 6 6 12 14 येतील, 14 छेद 2, बे साती 14 म्हणजे इथं 7 आले. 10 आणि 8 18 भागिले 2, बे नव्वे 18, 9 येईल.
या पद्धतीनं सोपं आहे ना वर्गमध्य काढणं. या दोन्हींची बेरीज करायची आणि काय करायचं, दोन्ही भागायचं बाळांनो, म्हणजे काय निघतं XI, त्यालाच काय म्हणतो आपण वर्गमध्य. चला तर मग बघा, आता इथं वारंवारता FI दिलेली आहे, किती दिली आहे 7, 18, 12, 10 आणि 3. काय करायचं असतं, याची पण एकूण करायची, याची एकूण कसं करायचं, सिग्मा असं आहे, सिग्मा FI XI FI, आणि इथं काय काढायचं सिग्मा, ह्याला म्हणायचं सिग्मा FI XI, बरोबर. म्हणजे टोटल काढायची, एकूण काढायची अर्थात. बघा याची एकूण काढूया, किती होतीये बघूया, 18, 12, त्यानंतर 10, त्यानंतर 7 आणि 3, बरोबर ना. 18, 12, 10, 7 आणि 3, 7 आणि 3 10, 10 आणि 8 18, 18 आणि 2 20, हातचे 2, हे 3 आणि 2 5, किती आले 50, बरोबर 50 आले. आता काय करायचं, इथं ह्या दोन्हींचा गुणाकार करूया. 7 1 1 गुणिले 7, 7 1 7, 18 त्रिक 18 गुणिले FI XI, 18 गुणिले 3, 18 त्रिक 54. त्यानंतर काय करायचे, 12 गुणिले 5, यांचं 12 गुणिले 5, 12 पंचे 60. त्यानंतर 10 गुणिले 7, 10 सते 70, 3 नव्वे 3 गुणिले 9, 9 त्रिक 27. आता काय करायची, यांची पण बेरीज करून घेऊया, सगळी टोटल किती होतीये बघूया. बघा बरं, बरोबर लिहिलेत ना, सगळ्यांचा गुणाकार व्यवस्थित केलेला आहे का बघायचं बाळांनो. 54, 60, 70, 27 आणि शेवटी 7. 7 आणि 7 14, 14 आणि 4 18, 1808, हातच्याला 1. त्यानंतर 6 आणि 4 6 4 10, 10 7 17 आणि 1 18, 19, 20 आणि 21 किती आले? 218. बघा तुमच्या पद्धतीनं तुम्ही काय करा, बेरीज करू शकता. 218 आले टोटल, आले का? मग हे असं पहिल्यांदा वर्ग येणार, त्यानंतर वर्गमध्य. वर्गमध्य सोपं आहे आपल्याला, कारण या दोन्हींची बेरीज करून दोन न भागून काढायचं आहे बाळांनो. वर्गमध्य तिथं वारंवारता दिलेलीच असते, विद्यार्थी संख्या लिहिलेली आहे मी, FI म्हणायचं त्याला, आणि ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा FI XI. ह्या दोन्हींची टोटल काढली. आता वरचं जरा पुसून घेऊ आणि वर्गमध्य काढू. वर्गमध्याला काय म्हणायचं माहितीये का? वर्गमध्याला काय म्हणतो आपण? मध्य एक्स बार, मध्य एक्स बार बरोबर कसं लिहायचं? सिग्मा FI XI छेद सिग्मा FI, sigma FI बरोबर हे किती आहे? 218. 218ला कितीने भागायचं आहे? 50नी. तुम्हाला सांगू का शॉर्टकट? 50नी भागण्यापेक्षा काय करूया, ह्याला जरा गुणाकार बाजूला काढूया. काय करूया, 218 छेद 5 करूया, गुणिले 1 छेद 10. हे 50 काय 10 बाजूला काढूया, 1 छेद 10 नंतर पॉइंट देऊया. 5 एके 5, 5 चौक 0 असलं तरच असं करून चालतं, नाहीतर नाही. 200 2 500नी भागायचं असलं तर 100 करायचं, हजाराने भागायचं असलं तर इथं 3 शून्य असले तर 1000 करायचं. 5 चौक 20 बरोबर का? 20 म्हटल्यावर 1 उरले. 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, 16, 17 आणि 18. आता पॉइंट द्यावा लागणार. 5 सक 30 करून दाखवते बघा इथं तुम्हाला. 218 भागिले 5, 5 एके 5, 5 चौक 20, 1 उरला, 5 त्रिक 15, 3 उरले. याच्यापेक्षा हे लहान आल्यात, पॉइंट दिला पाहिजे इथं. 5 सक्क 30 आले की नाही? मग आता काय करायचं बघा, आता राहिलेला 10 आहे आपला, म्हणजे 1 पॉइंट पुढे सरकवायचा, म्हणजे किती येणार आहे? 4.36. लक्षात आलं ना? 4 पॉइंट किती येणार आहे? 36. हे मनातल्या मनात करून घ्यायचं असतं, उत्तरपत्रिकेत असलं काही लिहित बसायचं नाही. लक्षात आलं ना? हे तुम्ही करत असताना त्याचा यूज करायचा फक्त, इथं काही करत बसायचं नाही, नाही तर लिहाल तिथं गुणिले 1 छेद 10 म्हणून. म्हणजेच मध्य बरोबर काय आलं? मध्य मध्य कशाचा काढायला सांगितलंय रे? प्रश्न कशाचा आहे बाळांनो? मध्य विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी वेळेचा मध्य, विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेला वेळेचा मध्य, विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी दिलेल्या वेळेचा मध्य म्हणजेच एक्स बार किती आलं बाळांनो? 4.36. तुम्ही करता की नाही मग अभ्यास? मी शिकवलेलं तुम्हाला आवड.